नमस्कार. आपल्यासमोर CTV news Chandrapur, हर कदम खबर की ओर आपल्यासोबत जुळलेले आहेत वंचित बहुजन आघाडीचे नुकतेच बाळासाहेबांच्या मुखामधनं आताच एल्गार परिषदेमध्ये जे जाहीर केलेलं चंद्रपूरचं पहिलं लोकसभा क्षेत्र, त्यामध्ये ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि CTV Chandrapur स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत. तर चला त्यांची राजकीय एक विश्लेषण म्हणून चर्चा आपण त्यांच्यासोबत करतो आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, सर्व CTVच्या दर्शकांना सुद्धा माझा नमस्कार.
आज 2 दिवसा अगोदर आपल्या चंद्रपूर जिल्हा स्टेडियम, जिल्हा चांदा क्लब ग्राउंडमध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि आपल्या अध्यक्षतेखाली एल्गार परिषद झालेली होती आणि त्यामध्ये आपल्याला आपली चंद्रपूरची लोकसभा जी उमेदवारी आहे ती निश्चित झाली. तर यासोबत आपली काय स्ट्रॅटेजी आहे आणि यावर आपलं काय मत आहे आपण लोकांना?
वंचित बहुजन आघाडी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार केली, ती तयार करण्याचा पाठीमागचा उद्देश माननीय बाळासाहेबांचा असा होता की जे काही जातसमूह राज्यकर्त्यांपासून वंचित आहे, आतापर्यंत देशात 70 वर्ष झाली, पण या 70 वर्षामध्ये एक विशिष्ट जातसमूहाला, विशिष्ट वर्गाला प्रस्थापित पार्ट्यांनी आणि प्रस्थापित पक्षांनी सातत्याने त्यांना राज्यकर्ते म्हणून न्याय दिला. परंतु या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे जातसमूह आहे की त्या जातसमूहाला अजूनसुद्धा राजकीयदृष्ट्या न्याय मिळाला नाही. आणि म्हणून जे जातसमूह लोकसंख्येच्या प्रमाणात मोठे आहे, म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रत्येक एक जातसमूहाला संसदेमध्ये, विधानसभेमध्ये भागीदारी मिळाली पाहिजे. आणि भागीदारीचा महत्त्वाचा उद्देश असा की प्रत्येक जातसमूहाला जर भागीदारी मिळाली तर ते राज्यकर्ते म्हणून त्या विधानसभेमध्ये, त्या लोकसभेमध्ये, संसदेमध्ये जाऊन आपापल्या समाजाच्या वेदना, आपापल्या समाजाच्या यातना त्या ठिकाणी आपल्या ठेवू शकतात. आणि खऱ्या रीतीनं लोकतांत्रिक राज्य ज्याला म्हणू, खऱ्या रीतीनं लोकशाही राज्य आपण ज्याला म्हणू, त्याला सुरुवात करण्याच्या दृष्टीनं माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी ही पवित्रा घेतलेला आहे.
आपल्या भारत देशामध्ये काही वर्षा अगोदर नोटबंदी झाली, त्यानंतर नोटबंदीनंतर चंद्रपूर लोकसभा जे निर्वाचन क्षेत्र आहे भाजपाचं गड असं समजलं जातं. या अगोदर काँग्रेसचे गड समजायचं आणि यानंतर आता नोटबंदीनंतर आणि GST, नोटबंदी, नवीन नवीन ज्या योजना आहेत भारत सरकारच्या, या सर्व हेतू बघता तुमची स्ट्रॅटेजी अशी काय नवीन आहेत, काय आपण लोकांकडे घेऊन येणार आहात?
हे बघा, जी नोटबंदी देशामध्ये जे या सरकारने जी नोटबंदी केली त्या नोटबंदीने सर्व लोक त्रस्त झाले. हे नोटबंदी फसवी नोटबंदी होती. माननीय देशाचे प्रधानमंत्री ज्यांनी म्हटलं होतं की नोटबंदी जर केली तर या देशातला दहशतवाद खतम होईल, या देशातला आतंकवाद खतम होईल. पण या देशातला दहशतवाद, या देशातला आतंकवाद नोटबंदी केल्यानंतर सुद्धा अजूनही आपण बघतो की या देशातला आतंकवाद, या देशातला दहशतवाद खतम झाला आहे का? उलट तो जास्त फोफाळतो. याचा अर्थ त्यांनी जी केली नोटबंदी फसवी नोटबंदी होती. त्यांनी नोटाचे कलर बदलून देशामध्ये परिवर्तन आणण्याचा जो प्रयत्न केला तो तिची फसवा प्रयत्न आहे. नोटाचे कलर बदलून आणि देशाचे कलर बदलत नाही. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जे काही या नोटबंदीमुळे जे केलं ते काय झालं की व्यापाऱ्यापासून भिकाऱ्यापर्यंत सगळ्याचंच नुकसान झालेलं आहे. कोणताही या देशातला माणूस म्हणणार नाही की या GSTमुळे किंवा बाकीच्या ज्या ज्या काही घडामोडी त्यांनी अर्थव्यवस्थेमध्ये केल्या, त्या केलेल्या अर्थव्यवस्थेमधल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडीमध्ये देशातला कोणताही व्यक्ती व्यापाऱ्यापासून तर भिकारीपर्यंत नाराज आहे. आणि म्हणून आता यावेळेस कोणत्याही परिस्थिती या सरकारला हाकलून देण्याची इच्छा या देशातल्या प्रत्येक नागरिकांची आहे. त्यांनी कोणतीही स्ट्रॅटेजी या देशामध्ये त्यांनी कोणतीही स्ट्रॅटेजी आता तयार केली निवडणूक जिंकण्यासाठीची, ती सुद्धा त्यांची पार फसणार आहे, हे सर्वसामान्य माणसाचं याच्यामध्ये मत आहे.
काही एक दोन मागे 14 दिवसाच्या अगोदर भारत देशावर खूप मोठं एक आतंकवादी म्हणजे दुःख कोसळलं होतं, ज्यामध्ये 40 ते 50च्या दरम्यान आपले जवान शहीद झाले होते. आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसा अगोदर भारत सरकारने पाकिस्तानवर जो हवाई हमला केला आणि त्यामध्ये 300च्या वरून आतंकवाद्यांचा जो आहे त्यांनी खात्मा केलेला आहे. आणि हे संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या जोरामध्ये असताना ही काय भाजपांची नवीन स्ट्रॅटेजी असू शकते काय, किंवा या संदर्भात आपलं काय मत राहू शकतं?
देशाने जे पाकिस्तानच्या विरुद्ध उचललेलं पाऊल ते अतिशय योग्य पाऊल आहे. ते पाऊल देशाने देशाच्या संरक्षणासाठी उचललंच पाहिजे. परंतु माझं असं म्हणणं आहे की मग या देशाच्या संरक्षणासाठी जो निर्णय नोटबंदीचा घेतला होता, बरोबर आहे, ते RDX या देशामध्ये जे RDX येऊन पोचलं, बरोबर आहे, यांची सुरक्षा यंत्रणा एवढी जबरदस्त आहे देशाची, तरी पण ते RDX जर या देशामध्ये येत असेल त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं ना, इतकं मोठं RDX या देशामध्ये आलं कसं, कसा काय आमच्या जवानांचा घात झाला. आणि तुम्ही जर म्हणताय की दहशतवाद जर आम्ही मिटवण्याच्या भूमिका घेतोय, जे पावलं त्यांनी या देशातला दहशतवाद मिटवण्यासाठी घेतली ते पावले पार त्यांची फसलेली आहेत. ते कोणत्याही पद्धतीने देशाला संरक्षण देण्याच्या जरी त्यांनी या देशाच्या संरक्षणासाठी जे पाऊल आता सध्या उचलली ती अतिशय अभिनंदनीय आहे. परंतु ती पाळी देशावर येऊच नाही ना, ती पाळी देशावर येऊच नाही. ती पाळी कशामुळे आली? यांच्या चुकीच्या धोरणांमुळे ती पाळी आलेली आहे. म्हणजे आपल्या संरक्षणामध्ये कुठं ना कुठं उणीव असेल तेव्हा RDX आपल्या देशामध्ये आलं ना. ते जर आलं नसतं तर ही प्रक्रिया सुरुवातच झाली नसती.
भारत देशामध्ये याच प्रश्नाला घेऊन समोर मी जातो. भारत देशामध्ये पॉलिटिकल डेमोक्रेसी असताना भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आज पाहतो 2034पर्यंत पॉलिटिकल डेमोक्रेसी असताना सिलिंग लागलेली आहे उमेदवारांवर. इकडे वाढती लोकसंख्या आणि 60 वर्षामध्ये भारताची वाढती लोकसंख्या आणि पॉलिटिकलमध्ये 2034पर्यंत MP MLAची संख्या वाढणार नाही अशी काँग्रेसच्या सरकार जेव्हा होतं तेव्हा अमेंड झालेलं आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये. मग जशी लोकसंख्या वाढते तशी MP MLAची संख्या वाढायला नको का? याबद्दल तुमचं काय मत?
नाही, निश्चितपणे वाढायला पाहिजे, पण घटनेने जे काही त्याच्यामध्ये सांगितलं आहे घटनेच्या बाहेर जाऊन ते करता येणार नाही. म्हणजे संविधानाचा आदर ठेवून ते करायला पाहिजे.
मग भारतामध्ये first past the post system आहे पॉलिटिकल याच्यामध्ये अप्रातिनिधिक पद्धती, एक मतांनी उमेदवार निवडून जातो. आता आपण लोकसभेचे उमेदवार आहात, एका उमेदवाराला एक मताने तो विजयी होऊ शकतो आणि उर्वरित उमेदवारांच्या मताचा व्हॅल्यू काय? कॉन्स्टिट्यूशनमध्ये one vote one value one man one vote जे आहे हे सर्व असताना आता जगाची जी राजकीय परिस्थिती आहे ते बघता भारताकडे च्या पेक्षाही म्हणजे आज उमेदवाराला सिलिंग आहे परंतु पार्टीवर कुठल्याही सिलिंग नाही, थर्ड पार्टीवरती सिलिंग लागलेलं नाही आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे, मीडियामध्ये रेग्युलेशन नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपली काय एक नवीन स्ट्रॅटेजी आहे जे भीमा कोरेगावनंतर बाळासाहेबांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते एक नेता असं मानलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये असं बाळासाहेबांनी सुद्धा भारतामध्ये आज संपूर्ण स्टेटमध्ये त्यांची चर्चा सुरू आहे. अशामध्ये नवीन काय आपण घेऊन येणार आहात हे सर्व असताना?
हे बघा, भीमा कोरेगावचं जे प्रकरण झालं अतिशय लांछनास्पद प्रकरण आहे. ते या इथल्या सरकारला, राज्य सरकारला काळीमा फासणारं प्रकरण आहे. त्यांनी जे या महाराष्ट्रामध्ये यांनी त्या पद्धतीनं घडलं म्हणजे इथेसुद्धा ते इथल्या मागासवर्गीयांना न्याय देऊ शकत नाही आणि मागासवर्गीय या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही, हा संकेत भीमा कोरेगावच्या प्रकरणाच्या माध्यमातून जातो आहे विशेषतः. आणि मी तेच बोललो ना सुरुवातीला की जोपर्यंत तुम्हाला जातसमूहाला लोकप्रतिनिधित्व संसदेमध्ये किंवा विधानसभागृहामध्ये मिळत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचे कायदे बनवणार नाही. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या योजना या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये त्या बनवणार नाही.
कायद्याने तर रिझर्वेशन पॉलिसी ठेवलेली आहे की अमुक अमुक क्षेत्रामधून आदिवासी राखीव आहे, अमुक अमुक क्षेत्रामधून SC राखीव आहे, परंतु हे लोक पर्टिक्युलर खऱ्या रीतीनं अन्याय अत्याचार झालेले जे लोक आहेत त्या लोकांना जर प्रतिनिधित्व देणं निश्चितपणे रिझर्वेशन. आणि OBCला आज कुठे रिझर्वेशन आहे? विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये. OBCला एखादा मतदारसंघ OBCसाठी रिझर्व नाही ना, तो सुद्धा रिझर्व ठेवायला पाहिजे ना. जसा जिल्हा परिषदेसाठी रिझर्व असतो, विधानसभेला रिझर्व असतो, लोकसभेला रिझर्व हे असतो, तसा OBCसाठी सुद्धा मतदारसंघ रिझर्व असायला हवे. आणि म्हणून सन्माननीय बाळासाहेबांची भूमिका ही आहे की प्रत्येक जात समूहाला या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये न्याय मिळाला पाहिजे. आणि या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडी त्या पद्धतीचा अजेंडा या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणू इच्छित आहे की तो लोकशाहीशी पूरक असेल, तो लोकतांत्रिक पद्धतीनं चालणारा असेल.
आपण स्वतः ॲडव्होकेट आहात आणि आपण OBC क्रांती दलाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहात, अखिल भारतीय माळी महासभा प्रदेश उपाध्यक्ष आहात, कामगार संघटना असो, भाजी विक्रेत्यांची नेतृत्व आपण केलेलं आहे, ॲटो युनियन असेल, म्हणजे ग्राउंड लेवलवरती जे आहे आपण हे सर्व नेतृत्व उभं केलेलं आहे.
हां, एकदम ग्रासरूटवरून. हां हां हां.
आणि आज संपूर्ण भारतामध्ये धक्का देणारं बाळासाहेबांचं नेतृत्व, त्यात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपली उमेदवारी निश्चित बाळासाहेबांनी केलेली आहे. तर काय बघून म्हणजे
हे बघा, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची माननीय बाळासाहेबांची नेहमी भूमिका राहिली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला दाबण्याची प्रस्तावित पार्ट्यांची, प्रस्तावित नेत्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि म्हणून प्रस्थापित पक्ष आणि प्रस्थापित नेते हे सर्वसामान्य कार्यकर्ता, जो सर्वसामान्य कार्यकर्ता सातत्यानं लोकांसाठी अनेक वर्षापासून लढत आहे, जो लोकांना लढून संघर्ष करून लोकांना त्याच्या जो कोणती राजकीय सत्ता नसताना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आता मी गेल्या 20 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं. मी ऑटोवाल्यांसाठी काम केलं, मी फळभाजी विक्रेत्यांसाठी नेतृत्व केलं, मी OBCचं नेतृत्व केलं, मी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना न्याय देण्याचं काम गेल्या 20 वर्षामध्ये केलेलं आहे.
तुम्ही गरीब लोकांपासनं त्यांचे जे मूलभूत अधिकार आहेत, त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत, त्यांना घेऊन आपण समाजामध्ये कार्य केलेलं आहे.
हां हां.
मग आपण इंडेक्समध्ये महाराष्ट्राची देशाची समजा आपण विचार केला तर या भारत देशामध्ये आंबेडकरी पक्ष म्हणून
हम्म. हम्म.
बहुजन मुक्ती पार्टी आहे, Ambedkar right party of India असेल, BRSP असेल, बहुजन समाज पार्टी असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक आंबेडकरी चळवळी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अशामध्ये वंचित बहुजन आघाडी हे जे कॉम्बिनेशन बाळासाहेबांचं आहे त्या संदर्भात आपलं काय म्हणतात, म्हणजे ते आपल्या सोबत येणार आहेत का?
हम्म. हम्म. हे बघा, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वासमोर आता कोणती उर्वरित जे RPIचे जे काही पक्ष होते ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. संपूर्ण पक्ष म्हणजे जे जे काही बाबासाहेबांचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं, छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेत होते, त्यांच्या विचारावर उभं राहण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांनी आतापर्यंत इथल्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला, इथल्या उपेक्षित वर्गाला जो राजकीय न्याय त्यांनी मिळवून देण्यामध्ये ते सक्षम पूर्णच्या पूर्ण फेल गेलेले आहे, नापास झालेले ते पक्ष.
मग इथे सर्व
आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे सगळे जनतेने बघितलं, OBC, SC, ST सगळे काही समूह आहे या देशातला उपेक्षित वर्ग, यांनी बघितलं की आम्हाला यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष न्याय मिळत नाही. आणि म्हणून माननीय बाळासाहेबांचं नेतृत्व या सगळ्या विचारधारेच्या लोकांनी, या महाराष्ट्रातल्या लोकांनी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून माननीय बाळासाहेबांच्या पाठीमागे फक्त आंबेडकरी जनता नाही, आता OBC प्रवर्ग आणि बाकीचा सगळा समूह जे जे वंचित राहिलेला आहे या देशामध्ये, जो जो वंचित राहिला आहे त्या सगळ्याच्या सगळ्या समूहाला न्याय देण्याचं काम जेव्हा बाळासाहेब आंबेडकर करतात तेव्हा RPIचे जे गट्स आहे किंवा RPIच्या पार्ट्या ते नामशेष झाल्या सर्वच्या सर्व. आणि त्याच्यामुळे माननीय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये ती सगळ्यांनी स्वीकारली आहे आणि निश्चितपणे ते सगळ्यांना स्वागतार्ह आहे, अभिनंदनीय आहे.
महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये आंबेडकरी बहुजन जो समाज आहे ज्या पार्ट्यांमध्ये विखुरलेला आहे असं आपण जेव्हा बोलत आहात, मग यांची आशा अशी आहे की बाळासाहेबांनी आम्हाला स्वीकारावं, आम्ही आज 2019ची जी लढाई आहे ती एकत्र मिळून लढूया का, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होतो आहे.
हम्म. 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 हम्म.
तर आपल्याला असं वाटतं का की हे सर्व जे आहेत विखुरलेले जे पक्ष आहेत ते एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वात जे आहे ते समोर निवडणूक लढतील किंवा अशी आशा त्यांनी ठेवावी का?
हम्म. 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 आयुष्यातल्या अनेक राजकीय घडामोडीमध्ये हे सगळं करून बघितलं आहे, त्यांना जवळ पण घेतलेलं आहे, परंतु त्या सगळ्या पक्षांनी कुठलीही न्याय देण्याची भूमिका इथल्या उपेक्षित वर्गाला, इथल्या जो जो काही वर्ग आहे त्या वर्गाला देण्याची जे न्याय देण्याची जी भूमिका होती ती भूमिका त्यांनी पार पाडली नाही. वेळोवेळी त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या राजकारणामध्ये, त्यांच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये त्यांना सोबत घेतलं होतं, पण ते सोबत घेऊनसुद्धा त्या पद्धतीनं यश त्यांच्यासोबत मिळत नसल्यामुळे आणि माननीय बाळासाहेब आंबेडकरांवर सगळ्यांचा विश्वास असल्यामुळे आता त्यांना सोबत घेऊन घेण्यात काही अर्थ नाही, कारण सर्व समूहाचा जो विश्वास आहे तो माननीय बाळासाहेब आंबेडकरांवर आहे, यांच्यावर नाही आहे.
मग आता बघा, आता
यांना सोबत घेणे म्हणजे तो कुठेतरी पुन्हा त्याला एक हे केल्यासारखं होईल.
शिवाजी पार्क मुंबईला जी बाळासाहेबांची लाखोंची जी सभा झाली, लाखोंचा जनसमुदाय बाळासाहेबांवर उतरला आणि तिथे बाळासाहेबांनी काँग्रेसकरिता दार मोकळे आहे असं वक्तव्य तिथे केलं.
हम्म. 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 हम्म.
मग एकंदरीत वंचित बहुजन आघाडीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केंद्रामध्ये काय अजूनही काँग्रेसची त्यांची अलायन्स होऊ शकते काय, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेला आहे.
जे उमेदवारांना उमेदवारी त्यांनी जितक्या तिकीट्स मागितलेले आहे, बरोबर आहे ना, ते काँग्रेस पक्ष सातत्यानं, मी म्हटलं ना, प्रस्थापित ज्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्या किंवा ते नेते सातत्यानं उपेक्षिताला दाबण्याचा प्रयत्न करतात. मग हे विशिष्ट जातसमूहाचं केंद्रीकरण, बरोबर, सत्तेचं केंद्रीकरण झालं आहे आणि माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सत्तेचं विकेंद्रीकरण करू पाहत आहे. आणि सत्तेचं विकेंद्रीकरण करत असताना सत्ता ही प्रत्येकाच्या घरोघरी व्हावी, सत्ता ही प्रत्येकाच्या उपेक्षित वर्गाच्या कार्यकर्त्यांपर्यंत जावी आणि त्या सत्तेची सगळ्यांना तो अधिकार आणि हक्क प्रत्येकाला वाट्याला यावा, तो जर मिळवून घ्यायचा असेल तर मात्र त्याचं विकेंद्रीकरण करणे गरजेचं आहे. आणि या विकेंद्रीकरणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची महत्त्वाची भूमिका आहे. परंतु काँग्रेसची पार्टी आहे त्यांना हे विकेंद्रीकरण नको आहे, त्यांना ते केंद्रीकरण हवं आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी जे काही मागणी केली आहे विशिष्ट उमेदवाराची, त्यासाठी ते अजूनही पॉझिटिव्ह आहे. पण त्यांनी सातत्यानं हेळसांड केली, आम्ही इतकेच तुम्हाला उमेदवार देतो, आम्ही तितकेच देतो. त्यांनी म्हटलं आहे ना की बा जिथे जिथे तुमचे काँग्रेसचे उमेदवार सातत्यानं 3-3 टर्ममध्ये पडलेले आहे त्या उमेदवार आम्हाला द्या, आम्ही त्या ठिकाणी आमचा न्याय हक्क त्या ठिकाणी द्या. पण ते कुठे त्याला वाव देत नसेल तर समोरची भूमिका मोठे जे वरिष्ठ नेते आहेत ते ठरवतील त्या संदर्भामध्ये. पण बाळासाहेब आंबेडकर त्यासाठी पॉझिटिव्ह आहे.
मग <clears throat> पक्ष भारतामध्ये असताना पक्षाची बांधणी करण्याचा उद्देश आणि वंचित बहुजन आघाडी हे जे नाव आघाडी हे जे भारत देशामध्ये उदयास आलेली आहे, याचा मागचा नेमका काय उद्देश आहे?
वंचितचा अर्थ असा होतो की जो जो समाज वंचित आहे, राज्य कर्त्यांपासून सत्तेपासून जो समाज वंचित आहे, सत्तेपासून आतापर्यंत जो समाज वंचित राहिला आहे तो समाज सत्तेमध्ये त्या समाजाला वाटा मिळाला पाहिजे. 70 वर्षापासून देश स्वतंत्र झाला, पण सत्तेचं जे केंद्रीकरण इथले प्रस्थापित पार्ट्या आणि प्रस्थापित नेते हे सत्तेचं जे केंद्रीकरण करू पाहतात, त्या केंद्रीकरणाला तोडून बाळासाहेब आंबेडकरांनी विकेंद्रीकरणाची भूमिका घ्या, म्हणजे वंचिताला न्याय देण्याची भूमिका घ्या. आणि वंचिताला ज्या दिवशी न्याय मिळाला देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, त्या रीतीनं खऱ्या रीतीनं सर्वसामान्य माणसांना न्याय मिळेल. ज्या पद्धतीने फेकाफेकी या देशामध्ये चालू आहे, म्हणजे कोणत्याही विषयावर वेगवेगळे मोठ्या मोठ्या प्रमाणात जे आश्वासनं देण्यात गेली, पोकळ आश्वासनं देण्यात गेली, ज्या खोटं नाटक बोलून आतापर्यंत जे सत्ता संपादनाचं काम या देशामध्ये केलं गेलं, खोटं बोलून सत्ता संपादन केलं गेली. आम्ही 2 कोटीच्या नोकऱ्या लोकांना देतो, दहशतवाद संपवतो, आम्ही इथल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीच्या पोकळ घोषणा करून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवतो. थांबू राहिल्या का शेतकऱ्यांच्या आत्महत्या? मग हा जो समाज जो आत्महत्या करू राहिला, कोणता समाज आहे हा? हा शेतकरी वर्ग आहे, जो की मागासवर्गीय शेतकरी घटकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागासवर्गीय घटक येतो. आणि मग त्याच्या जर आत्महत्या होत असेल, आता यवतमाळ जिल्ह्यामधला सुसाईड हब बनवून टाकला, यवतमाळला इंटरनॅशनल सुसाईड हब बनवून टाकलं आणि त्या ठिकाणी त्याचा अजूनही उपाय होणार राहिला. अशा पद्धतीच्या पोकळ घोषणा होत असतील आणि सर्वसामान्य माणसाला जर न्याय मिळत नसेल आणि पोकळ घोषणांच्या आधारावर, पोकळ आश्वासनाच्या आधारावर हा देश चालत नाही. आणि मग हा देश जर चालवायचा असेल, लोकांसाठी ठोस संकल्पना ठेवली पाहिजे, लोकांसाठी ठोस कार्यक्रम ठेवला पाहिजे, तरच या देशाचा विकास होऊ शकतो. अशी ठाम भूमिका माननीय बाळासाहेब आंबेडकरांची असल्यामुळे वंचितांना न्याय देण्याची भूमिका माननीय बाळासाहेब आंबेडकरांची आहे. आणि त्या वंचित बहुजन आघाडीमध्ये धनगर समाज, माना समाज, माळी समाज, कुणबी समाज, तेली समाज, ज्या ज्या समाजाला राजकीय सत्तेमध्ये भागीदारी नाही मिळाली ते सर्वच्या सर्व लोकांना भागीदारी देण्याचा प्रयत्न या वंचित बहुजन आघाडीमध्ये केला जातो. मी तर संपूर्ण विदर्भामध्ये काम करतो. मी काम जे करतोय ते भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ सगळ्या जिल्ह्यामध्ये मी काम करतोय OBCच्या संघटनांच्या माध्यमातून. आणि मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. या सर्वसामान्य कार्यकर्ता असताना, मी ॲडव्होकेट असताना माझ्या मित्रांना, माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माहीत आहे, मी सर्वसामान्य लोकांसाठी, मी उपेक्षित वर्गासाठी सातत्यानं गेल्या 20 वर्षापासून मी माझ्या बायको मुलांकडे दुर्लक्ष करून, म्हणजे माझ्या उद्योगाकडे दुर्लक्ष करून, माझ्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करून सातत्यानं सर्वसामान्य माणसासाठी न्याय मागायची भूमिका घेतली आहे. मी अनेक मोर्चे काढले, अनेक धरणे आंदोलने केली आहे आणि 20 वर्षापासून सातत्यानं सातत्यानं लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. हे लाखो लोक बघताय, हजारो लोक बघताय. त्याच्यामुळे ज्यांचा माझ्यापोटी प्रेम आहे की राजेंद्र महाडोळे जर विजयी झाले लोकसभेमध्ये आणि राजेंद्र महाडोळे जर संसदेमध्ये गेले तर निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला अधिकार देण्याची भूमिका त्यांची असू शकते. आतापर्यंत ते धनाढ्य लोकांनी, ज्यांच्या जो हजारो कोटीची मालमत्ता आहे, अशा लोकांनी सातत्यानं लोकसभेच्या निवडणुका जिंकल्या, पण सर्वसामान्य माणसाचा आता त्या लोकांवरचा विश्वास उडला आहे. सातत्यानं त्या लोकांना लोक पाहत आहे की ते लोक आज आपल्याला न्याय देऊ शकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून लोकांनी त्याचा विश्वास टाकायचा प्रयत्न केला, पण ते विश्वासास पात्र राहिले नाही. त्यांनी लोकांचा सातत्याने विश्वासघात केला आणि म्हणून जेव्हा 26 तारखेला वंचित समाज राजकीय हक्क एल्गार परिषद माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये चांदा क्लब ग्राउंडवर झाली, त्यावेळी माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं की राजेंद्र महाडोळे, ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे हे सर्वसामान्य कुटुंबातले आहे, ते त्यांची आर्थिक क्षमता एवढी नाही की ते लोकसभेच्या निवडणुकीला समोरे जाऊ शकत. आणि म्हणून लोकांना त्यांनी आवाहन केलं. आवाहन केल्यानंतर अक्षरशः महिलांनी आपल्या गळ्यातले मंगळसूत्र काढून बाळासाहेबांच्या त्या ठिकाणी अर्पण केले की त्यांची इच्छा होती की आमच्या मंगळसूत्र हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे, पण आमच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या उराला माझा नवरा जर राहील तर माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र राहील, माझा नवरा जर नवऱ्याने जर आत्महत्या केली तर माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्रसुद्धा उद्या दिसणार नाही. आणि या मंगळसूत्राचं रक्षण करण्याचं काम राजेंद्र महाडोळे नावाचा कार्यकर्ता करू शकतो असा विश्वास सर्व महिलांचा आणि सर्व समाजाचा, सर्व उपेक्षित वर्गाचा माझ्यावर असल्यामुळे त्या महिलांनी त्यांच्या गळ्यातले मंगळसूत्रसुद्धा काढून मला दिले. इवन एवढंच नाही तर 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये या पद्धतीची देणगी सुद्धा त्या ठिकाणी सर्व जो आलेला जनसमुदायापैकी लोकांनी मला दिली. अनेक लोकांनी लाऊडस्पीकर आहे किंवा गाड्या आहे, ॲटो आहे, प्रचार यंत्रणेसाठी जे जे काही साधनसामग्री लोकांकडे आहे ती साधनसामग्री लोकांनी मला देण्याचं कबूल केलं. आणि मी लोकसभा मी अतिशय आर्थिकदृष्ट्या हे असणारा माणूस आहे, मी काही प्रबळ माणूस नाही. आणि सगळं
ॲक्च्युली या चर्चेमध्ये <clears throat> चर्चा करत असताना कुठेतरी आपण भावनिक गोष्टीकडे जाताना आपण दिसतो आहोत. एकंदरीत सर्व जी जनता आहे भारत देशामधली आणि बाळासाहेबांना नेता मानणारी आणि हे सर्व एल्गार परिषदेमध्ये महिला मंगळसूत्र देताना, तुम्हाला गाड्या देताना हे सर्व दिसत आहेत. आपण स्वतः यवतमाळचे आहात आणि यवतमाळ, चंद्रपूर आणि यवतमाळ डिस्ट्रिक्टचे जवळपास 8 आणि चंद्रपूर डिस्ट्रिक्टचे 10 तालुके असं एकंदरीत 6 विधानसभा क्षेत्र मिळून लोकसभा क्षेत्र आहे. मग याची स्ट्रॅटेजी आपण कशी केली आहे? म्हणजे आपण बूथ बांधणी असेल किंवा राजकीयदृष्ट्या आपल्याला जी तयारी करायला पाहिजे ती सुरू केली आहे की अजून आपले काय?
अहो, सातत्यानं गेल्या 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये मी काम करतो. माझ्यासाठी हे लोकसभा क्षेत्र म्हणजे काही नवीन नाही आहे. मी तिकडे सिंदेवाही, सावली, गडचिरोलीपर्यंत, गडचिरोली जिल्ह्यापर्यंत काम करतो. सुरुवातीपासूनच माझ्यासोबत अनेक जातसमूह जुळलेला आहे. सुरुवातीपासून अनेक उपेक्षित वर्गातले कार्यकर्ते माझ्यासोबत जुळलेले आहे. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीसोबत मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती तालुका तालुका पातळीवर मोठ्या प्रमाणाची फळी आहे. आता नव्याने निर्माण करायची काहीच गरज नाही. हजारो कार्यकर्ते माझ्या पाठीमागे, माझ्या पाठीमागे नव्ह तर ही लढाई माझी लढाई नाही आहे, ही सर्वसामान्य माणसाची लढाई आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढाई आहे आणि तो सर्वसामान्य कार्यकर्ता ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
एकंदरीत या चर्चेमध्ये आपल्यासोबत जुळलेले ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांची वंचित बहुजन आघाडीची पहिली उमेदवारी बाळासाहेब आंबेडकरांनी 2 दिवसा अगोदर जाहीर केली. आपण या संपूर्ण राजकीय विश्लेषण चर्चामध्ये आपण राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक या सर्व बाबींचे सडेतोड स्पष्टपणे उत्तर महाडोळे साहेबांनी इथे आपल्याला दिलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की लहानातल्या मोठ्यांपासनं नागरिकांनी सर्वांनी आपल्याला अनुमती दिलेली आहे. त्यांची अनेक वर्षापासून समाजामध्ये काम सुरू आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आंबेडकरी बहुजन वंचित जो समाज आहे तो संपूर्ण जुळलेला आहे. इथे गड असलेला भाजपा काँग्रेस, इथल्या वर्तमान जे सरकार आहे त्यामधलं चंद्रपुराचं जे लोकसभा आहे क्षेत्र याच्यामध्ये केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर आहेत. या अगोदर नरेशभाऊ पुगलिया काँग्रेसकडनं उमेदवारी त्यांच्याकडे होती. ही 2019ची जी निवडणूक आहे ही खूप मजेदार असणार आहे आणि एकीकडे राम मंदिराचा मुद्दा, एकीकडे बॉर्डर पाकिस्तान आणि भारत यामधलं जे एकंदरीतचं युद्ध हे सर्व बघताना आणि याच्या एकंदरीत चर्चेमध्ये आपल्याला ठरवायचं आहे की आता ही लढाई सामान्य सर्व नागरिकांची आहे आणि या सर्वांची दखल इथे स्पष्टपणे महाडोळेंनी सांगितलेले आहे. ते इथून विजयी झाल्यानंतर सामान्य माणसांना रोजगार, अधिकार, कर्तव्य संविधानाच्या माध्यमातून कसं मिळवता येईल यासाठी प्रयत्न करणार आहेत, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आपण परत त्यांना निवडणुकीच्या दरम्यान भेटणार आहोत, तेव्हा इथे उपस्थित झालेले ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांचं स्वागत करत जी चर्चा आतापर्यंत झाली याचा निर्णय सर्व जनता आपल्यासमोर घेणार आहेत. आपण इथे आलात आणि CTV news हर कदम खबर की ओर इथे जुळल्यामुळे आपलं मी स्वागत करत इथेच थांबतो. नमस्कार.
सर्व दर्शकांना माझा नमस्कार. CTVने जी माझी दखल घेतली सर्वसामान्य कार्यकर्ता, तसा मीडिया सर्वसामान्य कार्यकर्त्याची दखल काही घेत नाही, परंतु CTVने जी दखल घेतली तर मी खरोखर आभारी आहे. कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याचं म्हणणं मीडियाने ऐकून घ्यायला पाहिजे आणि मीडिया हा CTVचा जो मीडिया आहे, CTVच्या मीडियाच्या माध्यमातून अनेक मीडियांनी शिकलं पाहिजे की सर्वसामान्य समाजामधून सर्वसामान्य लोकांचा जो आवाज जो कार्यकर्ता उचलतोय त्या आवाजाला ओ देण्याचं काम या मीडियाच्या माध्यमातून CTVने केलं. मी खरोखर CTVचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.